विदर्भात दररोज होणाऱ्या शेतकरी आत्महत्यांचा असहाय्य आक्रोश आणि त्याच काळात सरकारकडनं योग्य वेळेची वाट पाहण्याचं अमानवी विधान. अकोल्यात किसान ब्रिगेडने घेतलेल्या पत्रकार परिषदेत सरकारच्या ढिसाळ धोरणांवर जोरदार टीका करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा मांडत आता थेट आंदोलनाचा निर्धार केला गेलाय. पाहूया सविस्तर हा रिपोर्ट.
मुख्यत्वे शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे, त्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये जे सरकारने आश्वासन दिलं होतं, ते सरकारने आश्वासन पाळावं त्या दृष्टिकोनातून म्हणून आम्ही आजची ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्याकरिता आम्ही वेगवेगळ्या स्तरावर आंदोलन छेडतो आहोत. प्रथम सरकारला आम्ही अर्ज करतो आहोत. शेतकरी त्याच्यासाठी फॉर्म दिले आहेत, ते शेतकऱ्यांनी भरावेत. 14 मे संभाजीराजाच्या जयंती दिनी हे सरकारी स्तरावर म्हणजे तहसीलला असतील किंवा कलेक्टरकडे, SDOकडे, जिथं त्यांना सोयीस्कर असेल त्यांनी तिथं ते अर्ज भरावेत, दाखल करावेत, त्याच्यावर सही शिक्का घ्यावा आणि मग असा सही शिक्का घेतलेले सगळे अर्ज त्याची यादी बनवून आम्ही सरकार दरबारी पाठवू एकत्र. तिथे विनंती करू. मुख्यमंत्र्याला आम्ही ऑलरेडी पत्र पाठवलेलं आहे की या संदर्भामध्ये वाटल्यास आम्हाला चर्चेला बोलवा, आम्ही तुम्हाला कर्जमाफीकरिता मदत करू, रस्ते देऊ, काही उपाययोजना सुचवू. सरकारला ऐकायचं असेल ऐकेल, नाही तर मग 1 जूनला आम्ही कोर्टामध्ये जाऊ आणि याची जनहित याचिका आम्ही दाखल करू.
जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार अजूनही योग्य वेळ शोधत आहे आणि तोपर्यंत शेतकऱ्यांचे प्राण धगधगत आहेत. किसान ब्रिगेडने दिलेल्या एल्गार आता सरकारसमोर मोठं आव्हान ठरणार आहे का? ही विदर्भातील मातीतला हा आवाज पुन्हा दुर्लक्षित होणार आहे. पुढचं पाऊल कोणतं हे ठरवण्याचा निर्णय सरकारने लवकर घ्यायला हवा.